पूरग्रस्त शेतकरी, शेतमजूर, श्रमिक जनतेच्या पुनर्वसनाची मागणी करत आज सोलापूरमध्ये अखिल भारतीय किसान सभा आणि सीटूच्या वतीनं बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी आपल्या बैलगाड्यांसह सहभागी झाले. सरकारकडून तातडीनं पुनर्वसन न झाल्यास शेतकरी मंत्रालयात घुसतील असा जळजळीत इशारा आडम मास्तर यांनी दिलाय. आडम मास्तर पुढे काय म्हणालेत पाहूयात.
खराखुरं पॅकेज पंजाब आणि तामिळनाडू प्रमाणे आम्हाला द्या आणि शेतकऱ्याला उभं करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, काळ्या आईची सेवा करणार आहे, म्हणून तर आपण जगतो आहे. ही जाणीव सगळ्यांनी ठेवावं. खास करून शहरातल्या महिला विडी कामगारांनी मोठ्या संख्येने आल्याबद्दल त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. आपण अशीच लढाई लढत जाऊ द्या, एक ना एक दिवस कामगार आणि शेतकऱ्याचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या फक्त शेतकऱ्याला साडेसहा हजार कोटी एवढा हातात पडणार आहे. यापेक्षा एक रुपया जास्त पडणार नाही. महाराष्ट्र सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं. मी महाराष्ट्र सरकारला विचारतो, आज शेतकऱ्याच्या छताडावर बसून तुम्ही शक्ती महामार्ग या ठिकाणी बांधू लागलेला, त्याला पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च येणार आहे. परवाच देशाचे पंतप्रधान आले आणि नवी मुंबईमध्ये अदानीनं जे बांधलेलं एअरपोर्ट, त्या एअरपोर्टचं उद्घाटन करायला पंतप्रधान साहेब या ठिकाणी आले. मी पंतप्रधानाला विचारतो, इतका मोठी अतिवृष्टी झाली, अजूनही केंद्र सरकारने एक रुपया मदतीची घोषणा केलेली नाही आणि सरकारने जे पॅकेज जाहीर केलं अनेक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलं.
सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद पूनम गेट येथून बैलगाड्यांसह मोर्चा निघाला.
त्या पॅकेज
शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना तेथेच बांधून सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली. पुरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी ज्वारीची भाकरी आणि खरडा खाऊन प्रतिकात्मक निषेध नोंदवला. त्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला, मात्र पोलिसांनी प्रवेशद्वारावरच अडवलं. सीटूचे राज्य उपाध्यक्ष कॉ इसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर केलं. यावेळी राज्य महासचिव कॉ शेख यांनी सांगितलं की सोलापूर जिल्ह्यात शंभर वर्षात सर्वात प्रचंड अतिवृष्टी झाली आहे. भीमा सीना नदीला झालेल्या पुरामुळं गावं वाहून गेलेत. महाराष्ट्रातील सुमारे ऐंशी लाख हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली असून दीडशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शहरी भागामध्येही जनजीवन विस्कळीत झालंय. त्यांनी म्हटलंय, शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या संकटातून उभं राहण्यासाठी सरकारकडून किमान दहा वर्षाची पुनर्बांधणी योजना आवश्यक आहे. यावेळी कॉ नलिनीताई कलबुर्गी, व्यंकटेश कुंगारी, सुनंदताई बल्ला, शेवंताबाई देशमुख, ससाणे बावस्कर, सुलेमान शेख, स्वामी दयानंद फताटे, उमेश पाटील, सिलेश बुगडे आदींची उपस्थिती होती. प्रजानाट्य मंडळाच्या शाहिरांनी शेतकऱ्यांच्या जीवन संघर्षाला भिडणारी गीतं सादर करून उपस्थितांनाही भावनिक केलं.
तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या या कृतीचा निषेध करतो. शासनाने दिवाळीच्या आत अजून वेळ गेलेला आहे, ताबडतोबीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं, शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी पन्नास हजार दर जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्त्वाची. आणि त्याचप्रमाणे शेतमजुराला पंचवीस हजार रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे.